कोटके यांनी मंचावर यायचं आहे. आधी सारडा कन्या विद्या मंदिर या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ नंदिनी कहांडळ आणि ग्रंथपाल अरविंद दिघे यांना ग्रंथपेटीचं वितरण होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. दुसरे लाभार्थी श्री जयशंकर.
केले आहे. स्वतःची ग्रंथसंपदा आहे. नाशिक मनपा क्षेत्रातील शाळांच्या समस्या यावर त्यांनी संशोधन केले आहे. विविध प्रशिक्षणामध्ये त्यांनी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून काम केले आहे. राज्य शासनाचा व्हिडिओग्राफीचा पुरस्कार त्यांना मिळाला आहे. Amazon Future India.
पुढील पुरस्कार्थी आहे श्री अविनाश नामदेव पवार, मनपा शाळा क्रमांक 46, उपनगर, नाशिक.
डॉक्टर अविनाश नामदेव पवार. शिक्षण BA MA, NET SET परीक्षा उत्तीर्ण, विद्या वाचस्पती पदवी प्राप्त. सेवा 22 वर्ष. महानगरपालिका शाळा क्रमांक 46मध्ये कार्यरत आहे. प्रभावी अध्यापनाच्या कामाबरोबरच त्यांनी विद्यार्थ्यांचा योगा आणि मेडिटेशन यावर अधिक लक्ष दिले आहे. प्रभावी अध्यापन व्हावे आणि विद्यार्थ्यांचे अध्ययन नीट व्हावे म्हणून त्यांनी अनेक शैक्षणिक साहित्य निर्माण केले आहे. स्वतःची ग्रंथसंपदा आहे. भारत सरकारच्या नवभारत साक्षरता अभियान अंतर्गत पर्यवेक्षक म्हणून काम केले आहे.
धन्यवाद सर. यानंतर खासगी प्राथमिक विभागातून पुरस्काराच्या मानकरी आहेत सौ अनुराधा उत्तमराव बस्ते, सरस्वती विद्यालय, नाशिक.
Anuradha Uttamrao Baste, शिक्षण BA, B.Ed, B.Ed. सेवा 29 वर्ष. नाशिक शहरातील खाजगी प्राथमिक शाळा म्हणजेच सरस्वती विद्यालय, महात्मा गांधी रोड येथे मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत. त्यांची 25 वर्षे उपशिक्षिका म्हणून सेवा झाली आहे, तर 4 वर्षापासून त्या मुख्याध्यापिका म्हणून व्यवस्थापनाचे काम पाहत आहेत. लेखन आणि वाचनाबरोबरच विविध कार्यक्रमात सूत्रसंचालन करण्याची त्यांची विशेष आवड आहे. त्यांची स्वतःची ग्रंथसंपदा आहे. विविध शैक्षणिक उपक्रम राबवून अध्यापनात
यापुढील पुरस्कार्थी आहे सौ ज्योती वालझाडे रत्नपारखी, शिशुविहार व बालक मंदिर, डॉक्टर मुंजेपत, नाशिक.
शिक्षण SSC D.Ed, सेवा 23 वर्ष. Central Hindu military education society संचलित शिशुविहार व बालक मंदिर, डॉक्टर मुंजे पथ या ठिकाणी त्या कार्यरत आहेत. आपले दैनंदिन अध्यापन प्रभावी होण्यासाठी नेहमी गटचर्चा, अंककार्ड, अक्षरकार्ड, शब्दकार्ड, विविध शैक्षणिक साहित्य सातत्याने वापर करण्याची प्रेरणादायी सवय आहे. त्यांचे साडी ग साडी हे पुस्तक प्रकाशित झाले आहे. जादूची चिमणी व गंमत गाणी हे बालसाहित्य त्यांनी निर्माण केले आहे. 15व्या राज्यस्तरीय शिक्षण परिषद.
माध्यमिक विभागातून पुरस्काराचे मानकरी आहे सौ श्यामल योगेंद्र पाटील, मारा सारडा विद्याकन्या मंदिर, नाशिक.
शिक्षण MA, M.Ed, SET. सेवा 26 वर्ष. नाशिक एज्युकेशन सोसायटी नाशिक संचलित सारडा कन्या विद्या मंदिर या शाळेत सध्या कार्यरत. मराठी आणि इतिहास हे अध्यापनाचे विषय. ऐतिहासिक वैचारिक पुस्तकं वाचनाचा त्यांना छंद आहे. वैशाली प्रकाशन यांच्या माध्यमातून इतिहास आणि राज्यशास्त्र या विषयासाठी संकल्पना कोश.
पुढील पुरस्कारार्थी आहे सौ शीला अविनाश गायधनी, CDO Mary high school, Panchavati.
सौ शीला अविनाश शिक्षण SSC D.Ed, सेवा 35 वर्ष.
जोरदार टाळ्यांच्या गजरात यांचं कौतुक करायचं आहे.
नाशिक एज्युकेशन सोसायटीच्या CDO Mary high school, Mary शाळेत गेल्या 35 वर्षापासून उपशिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. त्या SSC D.Ed असून त्यांनी 35 वर्षांच्या सेवेत अनेक सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील कामे केली आहेत. शाळा आणि संस्था पातळीवरील विविध समित्यांमध्ये काम केले आहे.
पुढील पुरस्कारार्थी आहे सौ वैशाली विशाल मुळे, विद्याप्रबोधिनी प्रशाला, नाशिक.
माध्यमिक शिष्यवृत्ती. सौ वैशाली विशाल मुळे, शिक्षण MSc B.Ed, सेवा 25 वर्ष. विद्याप्रबोधिनी प्रशाला मराठी माध्यम शाळेत कार्यरत आहेत. आपल्या 25 वर्षाच्या सेवेत त्यांनी गणिती कोडी, प्रश्नमंजुषा, प्रयोगाद्वारे शिक्षण, कचरा व्यवस्थापन आदी उपक्रम यशस्वीपणे राबवले आहेत.
पुढील पुरस्कारार्थी आहे श्री विनी धर्मराज पवार, जनता विद्यालय, सातपूर, नाशिक.
स्वराज पवार. शिक्षण BSc B.Ed. सेवा 24 वर्ष. मराठा विद्याप्रसारक समाजाच्या जनता विद्यालय सातपूर व ज्युनियर कॉलेज येथे आपण सध्या कार्यरत आहात. विज्ञान विषयाची विशेष आवड. विज्ञान विषयाची अनेक पुस्तके आपण अभ्यासली असून स्वतःची
पुढील पुरस्कारार्थी श्री संजय निवृत्ती डेंगरे, श्री छत्रपती शिवाजी विद्यालय, मखमलाबाद.
MA B.Ed.
पुढील पुरस्कारार्थींनी तयार व्हायचं आहे.
सेवा 31 वर्ष.
सौ वृंदा जोशी.
मराठा विद्या समाज प्रसारक संस्थेच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे इंग्रजी आणि भूगोल विषयाचे शिक्षक म्हणून आपण कार्यरत आहात. स्काउट गाईड जिल्हा मेळावा, निवासी शिबिर, राज्य मेळावा, जिल्हा मेळाव्यात सहभाग, नवोदय, NNSS, Hindi राष्ट्रभाषा आणि विविध स्पर्धा परीक्षेस मार्गदर्शन. सुंदर शाळा, स्वच्छ शाळा करण्यासाठी विशेष योगदान.
पुढील पुरस्कारार्थी आहे सौ कुंदा दीपक जोशी, CDO Mary high school, Nashik. पुढील अनुराधा जोशी यांनी तयार व्हायचं आहे.
शिक्षण BSc B.Ed. सेवा 32 वर्ष. नाशिक एज्युकेशन सोसायटी नाशिक संस्थेच्या सीडीओ मेरी हायस्कूल या शाळेतून सलग 32 वर्षाच्या सेवेतून मुख्याध्यापिका म्हणून आपण सेवानिवृत्त. आपले गणित आणि विज्ञान या विषयावर प्रभुत्व.
पुढील
उत्तम व्यवस्थापन, प्रयोगशील शिक्षिका ते मुख्याध्यापिका प्रवास.
श्रीमती अनुराधा माधव नामजोशी.
महानगरपालिका स्तरावरील विज्ञान
सेवानिवृत्त प्राथमिक विभाग, श्रीमती अनुराधा माधव नामजोशी, शिशुविहार व बालक मंदिर, नाशिक.
अनुराधा माधव नामजोशी. शिक्षण BA B.Ed. Central Hindu Military Education Society Nashik संचलित शिशुविहार आणि बालक मंदिर शाळेतून सेवानिवृत्त. आनंददायी पद्धतीने कवितांचे अध्यापन, शैक्षणिक साहित्याची निर्मिती.
प्राध्यापक नागेश्वर राघो भदानी. महाविद्यालयीन विभागातून पुरस्काराचे मानकरी आहे प्राध्यापक नागेश्वर राघो भदानी, KTHM महाविद्यालय, गंगापूर रोड, नाशिक.
सेवानिवृत्त. KTHM महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर नागेश्वर राघव भदानी यांनी MSc रसायनशास्त्र या विषयात पुणे विद्यापीठातून पदवी संपादन केल्यानंतर नॅशनल केमिकल लॅबोरेटरी पुणे येथे संशोधन करून PhD ही अत्युच्च पदवी संपादन केली आहे.
पुढील पुरस्कारार्थी
1978 साली नाशिक येथील KTHM कॉलेजच्या प्राचार्यपदी
व्यावसायिक विभागातून पुरस्कार प्राप्त झालेला आहे अरुण कुमार द्विवेदी, संदीप विद्यापीठ, नाशिक.
Arun Kumar Dwivedi, school of engineering, technology civil engineer विभाग, संदीप युनिव्हर्सिटी येथे आपण कार्यरत आहात.
पुढील पुरस्कारार्थींनी तयार व्हायचं आहे डॉक्टर सुनीता पाटील.
स्थापत्य अभियांत्रिकी विभागात 2013 पासून कार्यरत आहात. आपली ग्रंथसंपदा आहे. आपण व्हिडिओ लेक्चर, वादविवाद, क्विज यामध्ये सहभाग घेतला आहे. डिजिटल साधने तयार करण्यात आपला हातखंडा आहे. विद्यार्थ्यांसाठी अध्याय सारांश, संदर्भ.
संशोधक अध्यापक पुरस्काराच्या मानकरी आहेत डॉक्टर सुनीता हनुमंत पाटील, KTHM महाविद्यालय.
प्राचार्य सौ सुनीता हणमंत पाटील.
शिक्षण MSc PhD, सेवा 36 वर्ष. KTHM Arts, BH Commerce, AM Science महाविद्यालयात कार्यरत. सावित्रीबाई फुले विद्यापीठात सूक्ष्मजीवशास्त्र विषयासाठी संशोधन मार्गदर्शक म्हणून
प्राध्यापक डॉक्टर प्रमोद हिरे. विज्ञान विभागासाठी पुरस्कार प्राप्त झालेला आहे प्राध्यापक डॉक्टर प्रमोद हिरे, HPD college, Nashik.
प्राध्यापक डॉक्टर Pramod Kumar Shivajirao हिरे केले आहे. स्वतःची ग्रंथसंपदा आहे. नाशिक मनपा क्षेत्रातील शाळांच्या समस्या यावर त्यांनी संशोधन केले आहे. विविध प्रशिक्षणामध्ये त्यांनी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून काम केले आहे. राज्य शासनाचा व्हिडिओग्राफीचा पुरस्कार त्यांना मिळाला आहे. Amazon Future India.
पुढील पुरस्कार्थी आहे श्री अविनाश नामदेव पवार, मनपा शाळा क्रमांक 46, उपनगर, नाशिक.
डॉक्टर अविनाश नामदेव पवार, शिक्षण BA MA, NET SET परीक्षा उत्तीर्ण, विद्यावाचस्पती पदवी प्राप्त, सेवा 22 वर्ष. महानगरपालिका शाळा क्रमांक 46 मध्ये कार्यरत आहे. प्रभावी अध्यापनाच्या कामाबरोबरच त्यांनी विद्यार्थ्यांचा योगा आणि मेडिटेशन यावर अधिक लक्ष दिले आहे. प्रभावी अध्यापन व्हावे आणि विद्यार्थ्यांचे अध्ययन नीट व्हावे म्हणून त्यांनी अनेक शैक्षणिक साहित्य निर्माण केले आहे. स्वतःची ग्रंथसंपदा आहे. भारत सरकारच्या नवभारत साक्षरता अभियान अंतर्गत पर्यवेक्षक म्हणून काम केले आहे.
धन्यवाद सर. यानंतर खासगी प्राथमिक विभागातून पुरस्काराच्या मानकरी आहेत सौ अनुराधा उत्तमराव बस्ते, सरस्वती विद्यालय, नाशिक.
Anuradha Uttamrao Baste. शिक्षण BA, B.Ed, B.Ed. सेवा 29 वर्ष. नाशिक शहरातील खाजगी प्राथमिक शाळा म्हणजेच सरस्वती विद्यालय, महात्मा गांधी रोड येथे मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत. त्यांची 25 वर्षे उपशिक्षिका म्हणून सेवा झाली आहे, तर 4 वर्षापासून त्या मुख्याध्यापिका म्हणून व्यवस्थापनाचे काम पाहत आहेत. लेखन आणि वाचनाबरोबरच विविध कार्यक्रमात सूत्रसंचालन करण्याची त्यांची विशेष आवड आहे. त्यांची स्वतःची ग्रंथसंपदा आहे. विविध शैक्षणिक उपक्रम राबवून अध्यापनात
यापुढील पुरस्कार्थी आहे सौ ज्योती वालझाडे रत्नपारखी, शिशुविहार व बालक मंदिर, डॉक्टर मुंजेपत, नाशिक.
शिक्षण SSC D.Ed, सेवा 23 वर्ष. Central Hindu Military Education Society संचलित शिशुविहार व बालक मंदिर, डॉक्टर मुंजे पथ या ठिकाणी त्या कार्यरत आहेत. आपले दैनंदिन अध्यापन प्रभावी होण्यासाठी नेहमी गटचर्चा, अंककार्ड, अक्षरकार्ड, शब्दकार्ड, विविध शैक्षणिक साहित्य सातत्याने वापर करण्याची प्रेरणादायी सवय आहे. त्यांचे साडी ग साडी हे पुस्तक प्रकाशित झाले आहे. जादूची चिमणी व गंमत गाणी हे बालसाहित्य त्यांनी निर्माण केले आहे. 15व्या राज्यस्तरीय शिक्षक.
माध्यमिक विभागातून पुरस्काराचे मानकरी आहे सौ श्यामल योगेंद्र पाटील, वारा सारडा विद्याकन्या मंदिर, नाशिक.
शिक्षण MA, M.Ed, SET. सेवा 26 वर्ष. नाशिक एज्युकेशन सोसायटी नाशिक संचलित सारडा कन्या विद्या मंदिर या शाळेत सध्या कार्यरत. मराठी आणि इतिहास हे अध्यापनाचे विषय. ऐतिहासिक वैचारिक पुस्तकं वाचनाचा त्यांना छंद आहे. वैशाली प्रकाशन यांच्या माध्यमातून इतिहास आणि राज्यशास्त्र या विषयासाठी संकल्पना कोश.
पुढील पुरस्कारार्थी आहे सौ Sheila Avinash Gaydhani, CDO Mary high school, Panchavati.
सौ शीला अविनाश गायकवाड.
जोरदार टाळ्यांच्या गजरात यांचं कौतुक करायचं आहे.
शिक्षण SSC D.Ed, सेवा 35 वर्ष. नाशिक एज्युकेशन सोसायटीच्या CDO Mary high school मेरी शाळेत गेल्या 35 वर्षापासून उपशिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. त्या SSC D.Ed असून त्यांनी 35 वर्षांच्या सेवेत अनेक सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील कामे केली आहेत. शाळा आणि संस्था पातळीवरील विविध समित्यांमध्ये काम केले आहे.
पुढील पुरस्कारार्थी आहे सौ वैशाली विशाल मुळे, विद्याप्रबोधिनी प्रशाला, नाशिक.
माध्यमिक शिक्षवृत्ती. सौ वैशाली विशाल मुळे. शिक्षण MSc B.Ed, सेवा 25 वर्ष. विद्याप्रबोधिनी प्रशाला मराठी माध्यम शाळेत कार्यरत आहेत. आपल्या 25 वर्षाच्या सेवेत त्यांनी गणिती कोडी, प्रश्नमंजुषा, प्रयोगाद्वारे शिक्षण, कचरा व्यवस्थापन आदी उपक्रम यशस्वीपणे राबवले आहेत.
पुढील पुरस्कारार्थी आहे श्री विनी धर्मराज पवार, जनता विद्यालय, सातपूर, नाशिक.
धर्मराज पवार. शिक्षण BSc B.Ed. सेवा 24 वर्ष. मराठा विद्याप्रसारक समाजाच्या जनता विद्यालय सातपूर व ज्युनियर कॉलेज येथे आपण सध्या कार्यरत आहात. विज्ञान विषयाची विशेष आवड. विज्ञान विषयाची अनेक पुस्तके आपण अभ्यासली असून स्वतःची
पुढील पुरस्कारार्थी श्री संजय निवृत्ती डेरे, श्री छत्रपती शिवाजी विद्यालय, मखमलाबाद.
MA B.Ed.
पुढील पुरस्कारार्थींनी तयार राहायचं आहे सौ वृंदा जोशी.
सेवा 31 वर्ष. मराठा विद्या समाज प्रसारक संस्थेच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे इंग्रजी आणि भूगोल विषयाचे शिक्षक म्हणून आपण कार्यरत आहात. स्काउट गाईड जिल्हा मेळावा, निवासी शिबिर, राज्य मेळावा, जिल्हा मेळाव्यात सहभाग, नवोदय, NNSS, Hindi राष्ट्रभाषा आणि विविध स्पर्धा परीक्षेस मार्गदर्शन. सुंदर शाळा, स्वच्छ शाळा करण्यासाठी विशेष योगदान.
पुढील पुरस्कारार्थी आहे सौ Kunda Deepak Joshi, CDO Mary high school, Nashik.
पुढील अनुराधा जोशी यांनी तयार व्हायचं आहे.
शिक्षण BSc B.Ed. सेवा 32 वर्ष. नाशिक एज्युकेशन सोसायटी नाशिक संस्थेच्या सिडलोमेरी हायस्कूल या शाळेतून सलग 32 वर्षाच्या सेवेतून मुख्याध्यापिका म्हणून आपण सेवानिवृत्त. आपले गणित आणि विज्ञान या विषयावर प्रभुत्व. उत्तम व्यवस्थापन, प्रयोगशील शिक्षिका ते मुख्याध्यापिका प्रवास.
श्रीमती अनुराधा माधव नामजोशी.
महानगरपालिका स्तरावरील विज्ञान
सेवानिवृत्त प्राथमिक विभाग, श्रीमती अनुराधा माधव नामजोशी, शिशुविहार व बालक मंदिर, नाशिक.
अनुराधा माधव नामजोशी. शिक्षण BA B.Ed. Central Hindu Military Education Society Nashik संचलित शिशुविहार आणि बालक मंदिर शाळेतून सेवानिवृत्त. आनंददायी पद्धतीने कवितांचे अध्यापन, शैक्षणिक साहित्याची निर्मिती.
प्राध्यापक नागेश्वर राघो भदानी. महाविद्यालयीन विभागातून पुरस्काराचे मानकरी आहे प्राध्यापक नागेश्वर राघो भदानी, KTHM महाविद्यालय, गंगापूर रोड, नाशिक.
नागेश्वर राघव सेवानिवृत्त. KTHM महाविद्यालय. प्राचार्य डॉक्टर नागेश्वर राघव भदानी यांनी MSc रसायनशास्त्र या विषयात पुणे विद्यापीठातून पदवी संपादन केल्यानंतर नॅशनल केमिकल लॅबोरेटरी पुणे येथे संशोधन करून PhD ही अत्युच्च पदवी संपादन केली आहे.
पुढील पुरस्कारार्थी.
1978 साली नाशिक येथील KTHM कॉलेजच्या प्राचार्यपदी.
व्यावसायिक विभागातून पुरस्कार प्राप्त झालेला आहे अरुण कुमार द्विवेदी, संदीप विद्यापीठ, नाशिक.
Arun Kumar Dwivedi, school of engineering, technology civil engineer विभाग, संदीप युनिव्हर्सिटी येथे आपण कार्यरत आहात.
पुढील पुरस्कारार्थींनी तयार व्हायचं आहे डॉक्टर सुनीता पाटील.
स्थापत्य अभियांत्रिकी विभागात 2013 पासून कार्यरत आहात. आपली ग्रंथसंपदा आहे. आपण व्हिडिओ लेक्चर, वादविवाद, क्विज यामध्ये सहभाग घेतला आहे. डिजिटल साधने तयार करण्यात आपला हातखंडा आहे. विद्यार्थ्यांसाठी अध्याय सारांश, संदर्भ.
संशोधक अध्यापक पुरस्काराच्या मानकरी आहेत डॉक्टर सुनीता हनुमंत पाटील, KTHM महाविद्यालय.
प्राचार्य सौ सुनीता हणमंत पाटील. शिक्षण MSc PhD. सेवा 36 वर्ष. KTHM arts, BH commerce, AM science महाविद्यालयात कार्यरत. सावित्रीबाई फुले विद्यापीठात सूक्ष्मजीवशास्त्र विषयासाठी संशोधन मार्गदर्शक म्हणून मार्गदर्शन.
प्राध्यापक डॉक्टर प्रमोद हिरे. विज्ञान विभागासाठी पुरस्कार प्राप्त झालेला आहे प्राध्यापक doctor Pramod Hire, HPT college, Nashik.
प्राध्यापक डॉक्टर Pramod Kumar Shivajirao Hire.